स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमाप्रमाणे निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्षाला त्याची जी काही निवडून आलेले नगरसेवक असतात त्यांची नोंदणी विभागीय आयुक्तांकडे करावी लागते आणि गट स्थापन करावा लागतो. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही आमच्या निवडून आलेल्या नगरसेवकांची नोंदणी विभागीय कार्यालयात केलेली आहे. या बघा, कोणा कुठल्या पक्षाला कोणी पाठिंबा द्यायचा याचा निर्णय पक्षाचं नेतृत्व घेत असतं. आता त्यांच्या पक्षा मनसे हा वेगळा पक्ष आहे, त्याने त्यांच्या नेतृत्वाने जो निर्णय घेतला असेल तो त्यांच्या पक्षापुरता आहे. आमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. या पक्षाचे काही निर्णय आहेत ते उद्धव ठाकरे घेतील. चर्चा ही तुम्हाला आणि मला सांगून नेतृत्व कधी करत नाही, त्यामुळे त्या चर्चेच्या संदर्भातला तपशील माझ्याकडे नाही आणि तुमच्याकडे पण नाही.